रक्षाबंधनानिमित्त नारायणगाव येथील ग्रामोन्नती मंडळाच्या श्रीमती सखुबाई उमाजी तांबे बालनिकेतनात रक्षाबंधनाचा एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला. लहान मुलांनी शिक्षकांच्या मदतीने तयार केलेल्या राख्या विक्रीतून जमा झालेला 12,345 रुपयांचा निधी सैनिक कल्याण निधीसाठी जमा केला आहे. या कार्यक्रमास तहसीलदार किरण काकडे, ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष अनिल तात्या मेहेर, अध्यक्ष प्रकाश मामा पाटे, कार्यवाह व शाळेचे चेअरमन रवींद्र पारगावकर, मुख्याध्यापिका अनघा साने आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पालकांनीही या राख्या खरेदीसाठी मोठी गर्दी केली होती. या कार्यक्रमाचा आढावा घेतलाय आमचे संपादक रायचंद शिंदे यांनी.
आपण अनेक वेळा सैनिकाप्रती भावना व्यक्त करतो, सैनिकाप्रती आपलं प्रेम आहे, सर्व देशाप्रती आपल्या भावना आपण व्यक्त करतो, परंतु या लहान मुलांनी हा ज्या राख्या सैनिकांसाठी जो निधी उपलब्ध करून द्यायचा आहे तो राख्या तयार करून त्या विक्री करून त्याच्यामधून जो निधी शिल्लक राहील खर्च जाता असं मला तात्यांनी सांगितलंय. आणि या शिल्लक राहिलेला निधी जो आहे तो आपल्या सैनिकांना द्यायचा आहे. बघा म्हणजे याच्यामध्ये किती मोठा लहान मुलांमध्ये कर्तव्य भावना आपण निर्माण करतो आणि देशाबद्दल प्रेम आणि आदर व्यक्त निर्माण करण्याची ही भावना आहे. ही सुरुवात आपण त्यांच्या या वयात घडवतो. त्यांना अतिशय चांगला वेगळा आगळा वेगळा हा उपक्रम आहे आणि सुरुवात आपण केलेली आहे, त्याबद्दल आपण सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि हा या पालकांनी, हे मुलं आहेत त्यावर त्या पालकांनी सुद्धा तेवढाच सहभाग नोंदवला, तेवढाच आपण देशाप्रती आपण ज्या भावना व्यक्त केल्या, तेवढाच आपले प्राध्यापक असतील, आपले शिक्षण मंडळाचे सर्व सदस्य असतील, यांनी सुद्धा या कार्यक्रमात अतिशय उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवलेला दिसून येत आहे. आणि आपण सर्वांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आणि आपल्या देशाप्रती प्रेम जागरूक करण्यासाठी जो आयोजित केला त्यासाठी मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मला या कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल मी सर्वांचं ऋण व्यक्त करतो.
खरं म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये उपजत अशी भावना आपल्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. आणि काकडे साहेब, खरं म्हणजे हा छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे. लढवय्या हा गुण आमच्या मातीमधला आहे. आमच्या इथे शेतकरी, शेती करणारे शेतकरी सुद्धा विविध आपत्तीला तोंड देतो आणि कष्ट करून आज आटकेपार झेंडा लावण्याचं म्हणजे परदेशात भाजीपाला निर्यात आणि द्राक्ष निर्यातीचं मोठ्या प्रमाणात काम इथला शेतकरी करतो. फळबागाचं निर्यात या भागातून होते. मुंबईला भाजीपाला, कांदा असेल, दूध असेल, पुणे शहर यांना सगळ्यांना देतो. असा हा ग्रामीण भाग जो निमशहरी आज आपण ओळखला जातो, परंतु या भागातील पालकांनी एक उत्स्फूर्तपणे जी कल्पना आमच्या सान्या मॅडमनी आणि पारगावकरांनी मांडली त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. आणि जे सैनिक आज शहीद होऊन राहिले काश्मीरमध्ये किंवा निरनिराळ्या आपल्या बॉर्डरवर, आता डोकलाममध्ये सुद्धा भूतानची जबाबदारी आपल्या देशाच्या संरक्षण खात्याकडे आहे, त्याही ठिकाणी चीन उभा टाकलाय आणि इतकं सगळ्या बाजूनी वेढलं असताना सुद्धा आपले सैनिक शूरपणे लढतायत आणि त्यांना राख्या पाठवून तिथल्या भगिनी बंधुत्वाचं जे काही त्यांचं प्रेम आहे ते करतात, कारण तो बंधू त्यांचं रक्षण करत असतो. आणि हीच भावना मनात ठेवून राख्या न पाठवता या त्यांना पैशाच्या स्वरूपात आपण निधीच्या स्वरूपात काय आपला छोटासा छोटा वाटा, खारीचा का होईना वाटा देण्याचं या सगळ्या मंडळींनी ठरवलं. त्याच्यात पालकांनी आणि शिक्षकांनी खूप मोठी साथ दिली, पारगावकरांनी पण त्याच्यामध्ये लक्ष घातलं. प्रकाश मामा आम्ही सातत्याने असे उपक्रम शाळेमध्ये राबवत असताना सगळ्या प्रकारचे या विद्यार्थ्यांचा विकसित झालं पाहिजे, आपल्या संस्कृती आणि संस्कृतीवर संस्कार जतन झाले पाहिजे आणि मुलगा पूर्ण तयारीनिशी ज्यावेळी बाहेर पडेल तो समाजात येणाऱ्या सर्व संकटांना, सर्व प्रकारच्या आव्हानांना तोंड देऊ शकेल एवढी ताकद त्याच्यामध्ये या शिक्षणाच्या माध्यमातून आपण निर्माण केली पाहिजे. आणि या विचारातूनच या ठिकाणी निरनिराळे उपक्रम दरवर्षी वर्षभर राबवले जातात. या उपक्रमातला हा पहिला उपक्रम आहे. आपण या ठिकाणी आलात आणि खऱ्या अर्थाने आपण आपल्या व्यस्त अशा शेड्यूलमध्ये या ठिकाणी भेट दिली, त्याबद्दल मी आपल्याला संस्थेच्या वतीने धन्यवाद.
भारत हा विविधतेचा देश आहे आणि विविधतेच्या या देशामध्ये वेगवेगळे सण, वेगळ्या परंपरा साजऱ्या केल्या जातात. त्यातलाच ह्या महिन्यामधला सगळ्यात महत्त्वाचा सण आहे तो रक्षाबंधन. आपल्याला माहिती आहे, प्राचीन परंपरा आहे, ज्या आपल्या रजपूत स्त्रिया होत्या, आपले नवरे किंवा आपले बंधू ज्यावेळेस लढाईवरती जात त्यावेळेस ज्या ठिकाणी लढाई असायची त्या ठिकाणी विरोधी पक्षात आहेत किंवा जे सैनिक आहेत या सैनिकांमध्ये युद्ध होऊ नये किंवा आपला पती किंवा आपला नवरा यामधून वाचावा यासाठी समोरचा जो सैनिक आहे त्याच्या हातामध्ये राखी बांधण्याचं काम होतं आणि तेव्हापासूनची सगळी परंपरा आहे. या परंपरेला भारतामध्ये खूप मोठं स्थान आहे. या परंपरेला एक वेगळा छेद देत एक वेगळ्या प्रकारे रक्षाबंधनाचा कार्यक्रम आज या शाळेमध्ये झालेला आहे. त्याचं कारणही तसंच आहे, सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारे आपण पाहतोय हा रक्षाबंधनाचा सण साजरा होत असताना ह्या शाळेमध्ये मात्र वेगळ्या पद्धतीने झालं आहे. शाळेच्या मुख्याध्यापक आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. साने मॅडम आहेत. मॅडम, स्वागत आहे तुमचं आपला आवाजमध्ये.
धन्यवाद.
कशा पद्धतीने हा तुम्ही कार्यक्रम करताय? कारण आपण पाहिलं सगळीकडं राख्या पाठवल्या जातात, पण तुम्ही मात्र याच्यातून संकलित होणारा निधी पाठवणार आहात सैनिकांसाठी.
मुळात पहिल्यांदा असं वाटलं की अतिशय आमच्या शाळेतली जी मुलं आहेत 3 वर्ष ते 5 वर्ष 6 वर्ष वयाची अनुकरण प्रिय आहेत. अनुकरण त्यांनी कशाचं करावं ते मुळात आम्ही त्यांना शाळेतनं द्यायला हवं आहे. यातनं हा विचार आला की देशाप्रती देशभावना, समाजाप्रती आपण काही देणं लागतो. हे मुलं छोटी असली तरी आपण त्यांना काही शिकवू शकतो, देऊ शकतो. त्यातनं हा एक उद्देश जन्माला लक्षात आला की आपण काय करू शकतो. राखी पौर्णिमा आहे आणि लवकरच 15 ऑगस्ट पण येत आहे. या दोन्हीचा मेळ घालून हा आम्ही राखी पौर्णिमेचा आगळा वेगळा उपक्रम केला आहे. छोट्या मुलांनी राख्या तयार केल्यात आणि त्याचा निधी आज आम्ही 12,345 रुपये त्या विक्रीतून जमवला आहे, जे आम्ही आपल्या देशाच्या सैनिकांसाठी पाठवतोय.
या राख्यासुद्धा खूप छान प्रकारे या मुलांनी बनवलेले, पण ज्या मुलांच्या हात हे राखी बनवण्यासाठी होते त्यातील काही मुलं माझ्यासोबत आहे. हा एक आहे.
आपण याला विचारणार आहोत.
मी कृष्णा संतोष भोर, मोठ्या गटातले विद्यार्थी. माझ्या शाळेचं नाव श्रीमती सखुबाई उमाजी तांबे असे आहे. आमच्या शाळेत नेहमी विविध प्रकारचे उपक्रम करतात आणि सर्व सण आनंदाने साजरे केले जातात. त्याचा एक भाग म्हणून सर्व आम्ही मुलांनी जे काही राख्या बनवले आहेत आमच्या स्वतःच्या हाताने, ते सर्व राख्या आम्ही विकून आम्हाला जे काही पैसे मिळणार आहेत ते सर्व पैसे आम्ही आमच्या भारत सैनिकांना मदत म्हणून पाठवणार आहोत.
स्वतःच्या हाताने बनवलेल्या राख्या आहेत तो सांगतोय आणि आपल्या सैनिकांना पाठवून. ही एक ताई आहे माझ्यासोबत छोटीशी, राख्या बनवल्या आहे. तुझं नाव सांग आणि काय वाटतं ह्या सगळ्या राख्या बनवताना तुम्हाला कसं शिकवलं शिक्षकांनी?
विभावरी विशाल कुलकर्णी असं माझं नाव आहे. आम्हाला बाईंबरोबर राख्या बनवताना खूप मजा वाटली आणि जमा होणारा निधी आमची शाळा सैनिक कल्याण निधीमध्ये जमा करणार आहे, याचा आम्हाला खूप आनंद झाला. ते सैनिक देशाच्या सीमेवर आहेत म्हणून आपण इथे आनंदात राहत आहोत. त्यांना जमेल तेवढी मदत आमची शाळा करत आहे, याचा आम्हाला खूपच खूपच आनंद झाला आहे.
खरंच या सगळ्या मुलांना आनंद आहे आणि तो स्फूर्तपणे सांगतायत ती.
आमच्या ह्या मुलांनी त्यांच्या छोट्याशा हाताने ह्या राख्या बनवलेल्या आहेत त्यांच्या बाईंच्या मदतीने. परंतु हा खूप छान असा उपक्रम, आगळावेगळा उपक्रम ह्या शाळेने ह्या ठिकाणी घालून दिलेला आहे की याद्वारे आम्ही राख्या प्रत्यक्षात नाही पाठवू शकत आमच्या बांधवांसाठी, परंतु त्यातून जमा होणारा निधी हा आम्ही त्यांना पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही त्यांना मदत करतोय आणि ह्या शाळेतर्फे आम्हाला ते शक्य होतं याचा आम्हाला खूप अभिमान आहे.
शाळेच्या उपक्रमामध्ये पालक सहभागी होते त्यामुळे त्यांना आनंद आहे. पण या सगळ्या पालकांचा, मुलांचा याच्यामध्ये चांगला सहभाग आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज या कार्यक्रमाला तालुक्याचे तहसीलदार आले होते आणि तहसीलदारांच्या हस्ते या निधीचं वाटप करण्यात आलेलं आहे. काही टीचर पण आहेत, कारण या टीचरच्या सहभागाशिवाय हे शक्य नव्हतं. आपल्यासोबत आहेत भुजबळ मॅडम. मॅडम, काय सांगाल, कशा पद्धतीने हा यापूर्वी तुम्ही प्रोग्राम कधी केला होता का आणि हा बनवताना नेमक्या अडचणी काय आल्या?
अडचणी नाही आल्या आम्हाला काहीच. मुलांनी इतकी छान मदत केली की आम्ही डिंका घेऊन ते चिटकवले मुलांना, लेस लावणं, त्यांना ते प्रेस करणं, इतकं सुंदर आणि हसत खेळत ह्या मुलांनी ही राखी बनवली आणि त्यांना असं सांगितलं की आपण हे सैनिकांना द्यायचे. त्या आनंदाने तर आणखीनच खूप सुंदर ह्या मुलांनी आम्हाला, सर्व मुलांनी, म्हणजे लहान गट, मोठा गट, ह्या सगळ्या मुलांनी छान मदत केली आणि मस्त वाटलं आम्हाला करताना.
छोटे हात ज्यावेळेस या राख्यांवरती खेळत असतील त्यावेळेस खरोखरच मजा येत असेल. ते बनवणं आणि ते पाहणं खूप उत्कंठावर्धक असेल. काय अनुभव होते सगळे मुलांचे त्यावेळेचे?
त्यावेळेस मुलं म्हणजे ज्यावेळेस आम्ही सगळं सामान त्यांच्या पुढे टाकलं तर त्यांना एक वेगळाच आनंद होता की ह्याच्यापासून आपण नक्की काय करणार आहोत. मग नंतर आम्ही त्यांना सांगितलं की आपल्याला राखी बनवायची आहे आणि ती आपल्याला आपल्या सैनिकांसाठी आपण ती आपल्या पालकांनाच विकायची आहे. तर मग त्यांना गम लावणं काडीने, मग त्याच्यावर काही लेस लावणं, स्टेपल करणं, हे सगळं आम्ही शिकवलं आणि त्यांनी आनंदाने ते केलं.
छोट्या मुलाने सगळं आनंदाने केलं. ज्या मुलाने आपल्याला मगाशी प्रतिक्रिया दिली त्याची मम्मी आपल्यासोबत आहे. हा उपक्रम तुम्हाला घरी सांगण्यात आला असेल त्यावेळेस काय भावना होती पहिल्यांदा?
असं वाटलं की आता पुन्हा मुलं आता कशा प्रकारे बनवतील किंवा मग त्यांना बरंचसं काही शिकायला मिळेल, आनंद वाटेल.
मॅडम, काय सांगाल तुम्ही, तुमच्या मुलांनी सुद्धा याच्यात ज्यावेळेस सहभाग घेतला त्यावेळेस पहिल्यांदाच अशा पद्धतीने हा उपक्रम करताना काय भावना होत्या?
खरं तर मुलांनी खूप सहजतेने या सगळ्या राख्या हाताळल्यात. कचरा साफ करण्यापासून त्या व्यवस्थित कपाटात ठेवण्यापर्यंत मुलांनी खूप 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 मदत केली आणि मुलांना इतका आनंद झाला की घरी जाऊन पालकांना सांगितलं आणि पालकांचा उत्स्फूर्त सहभाग आम्हाला मिळाला आहे आणि पालकांनी 2-2, 3-3 अशा राख्या घेतलेल्या आहेत. अशा आम्ही हे पॅकिंग करून सुद्धा मुलांच्या हाती दिलेल्या आहेत आणि माझ्या जवळजवळ सगळ्या राख्या विकल्या गेल्या आहेत.
आपण पाहतो ह्यामध्ये खरं तर ह्या राख्या बनवण्यामध्ये जसा टीचर लोकांचा सहभाग असतो तसा स्टाफ आहे आपल्यासोबत, काही मावशी आहेत. तुम्ही सुद्धा ह्या उपक्रमामध्ये सहभागी झाला असाल, काय वाटलं नेमकं असा वेगळा उपक्रम सादर करताना?
खूप आनंद झाला, खूप छान वाटलं आणि मुलांनी पण खूप छान बनवले. आमच्या टीचरनी पण खूप छान त्यांना म्हणजे करून घेतलं.
म्हणजे आम्ही मुलांना सांगितलं होतं की आपण या राख्या बनवणार आणि या राख्या आपले पालक विकत घेऊन आपण तो निधी सैनिकांना पाठवणार आहेत. त्याच्यामुळं पालकांना आणि मुलांना पण खूप आनंद झाला. त्याच्यामुळं सर्व मुलं आणि शिक्षिका, आमच्या मावश्या सर्व आम्ही सहभागी झालो आणि त्याचा आनंद घेतला.
सर्वजण सहभागी झाले आणि त्याचा एक आनंदही वेगळा होता. काय सांगाल तुम्ही?
खरं म्हणजे ना, आधी आम्हाला कळालं की बाईंनी सांगितलं आम्हाला की आपल्याला अशा अशा राख्या बनवायच्यात, पण 2 तासांनी घरी गेल्यानंतर मला कळालं की बाईंनी सांगितलं की सैनिक कल्याण निधीला द्यायचं आहे. म्हटल्यानंतर मला इतका आवेश आला त्या गोष्टीचा, कारण माझा भाचा तिथे आहे आत्ता. 2 महिन्यापूर्वी तो प्रमुख असल्यानंतर त्याच्या ह्याचा तर त्याला गोळी लागलेली आहे, तर तो अजूनही आपल्या मिसेसला भेटायला येऊ शकला नाही. ते सगळं डोळ्यापुढं धरून मुलांना सांगितलं की नाही आपल्याला हे असं असं करायचं आहे, बघा हे सैनिक कसे असतात, त्यांना चित्र दाखवलं. आणि ज्या वेळेला आम्ही वर्गसभा घेतली त्यावेळेलाही पालकांना हे सांगितलं, तर पालक म्हणाले की नाही मॅडम, सगळ्याच्या सगळ्या राख्या म्हणल्या तरी आम्ही घेतोय. आणि मला आनंद आहे की आज 100 जवळजवळ राख्या माझ्या वर्गातल्या पालकांनी घेतलेल्या आहेत. आणि आनंद इतका वाटतं की मुलं पण माझ्याबरोबर अगदी कागदाचा चिटोरासुद्धा वर्गात ठेवला नाही माझ्याबरोबर, वर्गसुद्धा तेवढाच साफ केला. ज्या आनंदात राख्या केल्या त्या आनंदातच संपूर्ण वर्ग आमचा साफ केला गेला. त्यामुळे आम्हाला फार आनंद वाटतोय आणि धन्य त्या जवानांना आमच्या सर्व शिक्षक स्टाफतर्फे.
धन्यवाद. खरं तर भावना महत्त्वाची असते. आपण आपल्या देशामध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या गावामध्ये आणि आपल्या शहरामध्ये ज्यावेळेस सुरक्षित असतो त्यावेळेस बॉर्डरवरती लढणाऱ्या त्या सैनिकाला तो तिथं किती सुरक्षित आहे, त्याला किती त्रास होतोय हे सगळं पाहत असतो. त्याच्या कुटुंबाप्रती आदर असणं आणि त्याला मदत करणं हे तर शासन पातळीवर नेहमीच होत असतं, पण एखाद्या छोट्या शाळेकडनं असा उपक्रम होत असतो, अशा राख्या बनवून त्यातून मिळणारे पैसे त्यांच्यासाठी खर्च होणार असतात, तर त्यातली भावना ही खूपच वेगळ्या प्रकारची भावना असते. रायचंद शिंदे, Aapla Awaj, नारायणगाव.